So let me tell you, sir, this is self sustainable terrarium. म्हणजे बुकेऐवजी ही आठवण चिरंतन राहावी म्हणून ही जणू काही छोटी सृष्टीच आपल्याला गिफ्ट दिलेली आहे. You just have to keep it in the bright indirect sunlight आणि it is all sustainable. म्हणजे याला एक छोटीशी इकोसिस्टीम म्हणणं सुद्धा चुकीचं ठरणार नाही. So instead of all the bouquets, मॅमचा यातला विचार सुद्धा फार महत्वाचा. संजय सर आणि मॅम मिळून शर्मिला ताईंचा या ठिकाणी सत्कार करतात.
कहना चाहिए कि it is the best cinema in the world. We should believe it and it will be that. So I feel कि we are very proud to have the rich, beautiful talent that exists in Marathi cinema. बहुत सारे टैलेंटेड एक्टर्स हैं, टेक्नीशियंस हैं, फिल्म मेकर्स, निर्माता हैं, निर्देशक हैं, संगीतकार हैं, बहुत सारा टैलेंट है। और मनीष मल्होत्रा भी आ गए, टैलेंट के लिए वर्ड शब्द कह दिया और वो पहुंच चुके हैं यहाँ। सो I feel के we should be happy with what we do and I sure बहुत सारा प्यार और स्नेह to Telugu, Tamil cinema, but हम अपने आप में भी बहुत खुश हैं और अच्छा काम कर रहे हैं।
Great sir, thank you so much.
बहुत बहुत शुक्रिया कि आपने वक्त निकाला और आप आए।
Let's please give a big round of applause.
अब आप कहेंगे कि Traffic में फंस गए थे, लेकिन लग तो नहीं रहे, वैसे काफी चकाचक लग रहे हैं आप। हाँ, बहुत बहुत आप उषा काकड़े जी को कुछ कहना चाहेंगे मनीष Malhotra साहब?
Please.
Usha ji is a friend, and she's always joyful and she's always been looking forward to producing films. So bahut bahut mubarak, and it's finally happening. We are all following what Karan has started, producing fabulous films. And so many, many congratulations, and I know you're going to do a good year too.
Manish ji का
Usha ma'am से मैं विनती करता हूं कि आप मनीष जी का स्वागत करें.
मैं रोहन सर को बुलाना चाहती हूँ।
रोहन सर प्लीज मंचावर यावा अशी विनंती. एक सेल्फ सस्टेनेबल टेरारियम देऊन श्री मनीष मल्होत्रा यांचा इथे सत्कार होतोय. तेजपाल, मी तुम्हाला विनंती करतो, क्लॅप तुमच्याकडे असेल तर we can have a photo moment. मॅमला तुम्ही जर ती क्लॅप देऊ शकलात. उषा मॅम, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, ही क्लॅप घेऊन एक फोटो आपण एकत्र घेतला तर चालेल. Thank you.
प्रोजेक्टसाठी करण जोहर आले, त्यांचे मी आभार मानतो. ठाकरे वहिनींचं पण मी आभार मानतो इथं आणि व सर्व समोरच्या आलेल्या व्यक्तींचेही आभार मानतो. फिल्म इंडस्ट्रीज अशी आहे की जेव्हा मला माझ्या मिसेस सांगितली की मला ह्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, मी म्हटलं नक्कीच हे क्षेत्र असं आहे की भारतातले 145 कोटी लोकसंख्यापर्यंत प्रत्येक मॅसेज आपण पोचू शकतो. जसे पूर्वी आपले पिक्चर व्हायचे की पूर्व पश्चिम असतील किंवा आता नवीन नवीन म्हणजे थ्री इडियट्स असतील, असे पिक्चरमधनं जे मेसेज जातात देशासाठी, एकता बांधू, एकता देशाची राखण्याची क्षमता फिल्म इंडस्ट्री ठेवती. मी करण जोहरने एवढं सांगतो की मेसेज देणारे पिक्चर जर आपण केले यापुढे थोडेफार, तर देशावरती त्यांचे एक चांगलं कौतुकाची थाप मारतील देशातली जनता. सर्व धर्मांना जोडून पुढे जाण्याची फक्त फिल्म इंडस्ट्रीचीच ताकद आहे की सगळ्या समाजाला एकत्र ठेवून योग्य ते मेसेज पाठवून, कारण प्रत्येक पिक्चर हा जवळजवळ 70% जनता पिक्चर बघते प्रत्येक भाषेमध्ये. त्यामुळं करण जोहरसारख्या डायरेक्टरांनी, प्रोड्युसरांनी देशात मॅसेज राहून एकता कशी निर्माण राहील याचे प्रयत्न यापुढे करावे एवढेच बोलतो, एवढी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
बसलोय त्याच्यामुळे मी उषाताईंना विनंती केली होती की मला फार बोलायला लावू नका, तरी पण दोन शब्द बोलते. स्टेजवर उपस्थित सगळे मान्यवर, आमचे लाडके मित्र करण जोहर आणि हॉलमधील सर्व मान्यवरांना नमस्कार. निवडणूक संपली तरी माझा आवाज अजून सुटला नाहीये, पण मी खास उषाताईंसाठी आलेली आहे इकडे, कारण मला त्यांचा एक गोष्ट आवडते की त्या सगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या भागात कार्यरत असतात. जसं कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये सगळ्यात उत्तम काम मला त्यांचं आवडतं म्हणजे गुड टच बॅड टचमध्ये त्यांनी सर्व शाळांमध्ये इतकं सुंदर काम केलेलं आहे. आज समाजात आपल्याला माहिती पण नसतं की आपली मुलं, आता मला तर नातू झालंय, आपल्या मुलांना कधी कुठच्या वेळेला कुठे काय सहन करायला लागत असेल आपल्याला कळत नाही. Basic starts from school days. So त्यांनी शाळेपासून ते चालू केले. मी त्यांना तेव्हाही सांगितलं होतं की आम्ही तुमच्या सदैव बरोबर आहोत. आणि आता त्यांनी नवीन फील्डमध्ये प्रवेश केला आहे जो माझ्या खूप क्लोज टू हार्ट आहे, कारण माझं माहेर या इंडस्ट्रीतलं आहे. माझे वडील खूप वेल नोन मराठी नाटकातले होते, प्रोड्युसर. मी तुम्हाला खूप शुभेच्छा देते उषाताई, तुम्हाला करण जोहर यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल. असा एवढा तुमच्या पाठी खांदा उभा असेल, तुम्हाला गरजच नाही. तुमचे सगळे पिक्चर सुपरहिट होतील. धन्यवाद.
धन्यवाद. मी शर्मिलाताई आणि संजय सरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं आणि समोर बसून कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. आणि यानंतर ज्या Usha Kakade productions चे आम्ही ऑफिशियल अनाउन्समेंट करतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. उषा काकडे प्रोडक्शन्स. अत्यंत ड्रामॅटिक पद्धतीनं या लोगोचं अनावरण झालेलं आहे. सो you can imagine की एखादं प्रोडक्शन हाऊसची सुरुवात इतकी उत्तम झाल्यानंतर त्यांचे पुढचे मनसुबे कसे असतील. हा अजून एक ड्रामा. मी मॅम आणि करण सरांना पुढे यायची विनंती करतो आणि उषा मॅम, मला आपल्याला विचारायचं आहे की या प्रोडक्शन हाऊसची संकल्पना कशी सुचली आणि या पुढे आपल्या डोक्यामध्ये काय काय प्लॅन्स आहेत, काय काय मानस आहेत, आम्हाला सगळं ऐकायला आवडेल. प्लीज पुढे.
शर्मिलाताईंसारखा माझाही आवाज बसला आहे, पण मी एवढंच सांगते की इथं आलेले सर्व मान्यवर आणि इथं आलेले सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे करण सर, मनीष मल्होत्रा येतच आहेत, थोडे रस्त्यात त्यांना उशीर झाला. मी खरंच या दोघांचं कौतुक करते. मी यांना विचारलं की असं असं मी मूवी करते, त्यांनी सांगितलं बिंदास्त करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. म्हणजे फिल्म कुठलीही असो, आम्ही तुमच्या पाठीशी राहणार. आणि आजपासून तुम्ही मला प्रोड्युसर म्हणू शकता.
<laughs> मला असं वाटतं की उषा मॅमची खरी ओळख हीच आहे की त्या बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवण्यावर त्यांचा जास्त विश्वास आहे. त्यामुळे I am sure या प्रोडक्शन हाऊसचा लोगो आज इथे अनाऊन्स झालाय. पण फक्त तेवढंच नसून आता प्रोडक्शन हाऊस म्हणल्यानंतर त्यातनं निर्मिती कसली करणार याची पण आम्हाला उत्सुकता आहे. तर मला सांगा, तुमच्या डोक्यातून ज्या कल्पना आहेत त्या तुम्ही अर्थातच तुमच्या कामातून सांगालच, but if you allow me, या प्रोडक्शन हाऊसद्वारे अर्थातच उषा काकडे प्रोडक्शन्सद्वारे ज्या पहिल्या चित्रपटाची निर्मिती या ठिकाणी आम्ही अनाऊन्स करणार आहोत, त्या चित्रपटाचा लेखक, दिग्दर्शक आणि माझा खूप चांगला मित्र याला मी मंचावर यायची विनंती करतो. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया तेजपाल वाघ. <laughs> तेजपालला मी विनंती करतो की तेजपाल, उषा काकडे प्रोडक्शन्स या प्रोडक्शन हाऊसची आज अनाउन्समेंट झालेली आहे आणि त्याद्वारे निर्मित ही पहिली कलाकृती तू लिखाण आहे, तुझं लिखाण आहे, तू दिग्दर्शित करणार आहेस, तर याबद्दल आम्हाला जास्त ऐकून घ्यायला आवडेल.
मी साताऱ्याच्या एका छोट्याशा गावातला मुलगा आहे, ज्यानं शेवटची फिल्म DVDवर बघितली कभी खुशी कभी गम, आणि ती DVD खराब झाली म्हणून मी 150 रुपये त्या व्हिडिओ पार्लरवाल्याला देऊन आलो होतो, तेव्हा मार पण खाल्ला होता. आणि आज मी करण सरांच्या शेजारी उभा आहे आणि ते फक्त आणि फक्त म्हणजे खरं तर म्हणतात की प्रत्येकाला आयुष्यात एक गॉड फादर असावा लागतो. आज मला गॉड मदर मिळालेली आहे उषा काकडे मॅम, कारण खूप दिवस माझ्या मनामध्ये होतं. आणि या इंडस्ट्रीमधली माझी खूप चांगली मैत्रीण रिंकूचे खूप आभार मानायचे आहेत, कारण तिच्यामुळे मी उषा मॅमशी कनेक्ट झालो. आणि त्यांच्याकडे दरवेळेला कुणी ना कुणीतरी सिनेमा प्रोड्यूस करायचा आहे म्हणून स्क्रिप्ट घेऊन येत होतं, पण मॅमचं एक वैशिष्ट्य चांगलं आहे की ते प्रामाणिकपणे जे काम करतात त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी तयार आहेत. आणि माझ्यासारख्या नवोदित, म्हणजे मी टेलिव्हिजन आणि फिल्म्स लिहिल्यात पण दिग्दर्शक म्हणून पहिल्यांदाच करतोय, आणि मॅमनी माझ्या पाठीशी उभ्या राहिल्यात आणि तेवढ्यावरच का थांबले नाहीत, तर माझ्यासारखे जेवढे तरुण आत्ता मराठीमध्ये असतील, हिंदीमध्ये असतील, ज्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाहीये, त्याच्यासाठी नक्कीच UKP म्हणजेच उषा काकडे प्रोडक्शन्स हे त्यांचं घर असणार आहे पुढच्या काही काळासाठी आणि अनेक वर्षासाठी. तेव्हा thank you so much ही संधी दिल्याबद्दल. आणि या प्रोडक्शनच्या अंडर मॅमच्या मनात आत्ता पुढच्या काळामध्ये 5 सिनेमे करायचं असं डोक्यात आहे. उसमें से एक हिंदी है और 4 मराठी फिल्में हैं, और करण सर जैसे लोगों का हाथ आशीर्वाद अगर साथ में हो तो वो भी ब्लॉकबस्टर हो जाएंगे. तो अभी ये पहली फिल्म जो हम लोग करने वाले हैं वो ऑब्वियसली मराठी फिल्म है, और ये मराठी फिल्म है क्योंकि ये बहुत हमारे दिमाग में ऐसा था कि पहली फिल्म हम मराठी करें. तर या मराठी फिल्मच्या कास्ट अँड क्रूला मी वरती बोलवण्याची विनंती करतो. या फिल्ममध्ये प्रमुख भूमिकेमध्ये असणाऱ्या सुमेध आणि हेमल यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो. त्याचसोबत या खरं तर ही म्युझिकल फिल्म आहे, याचं ज्यांनी म्युझिक केलंय त्या देवदत्त बाजी या नवोदित संगीतकारालाही मी बोलवतो. याचा आणि या सगळ्याच कास्ट अँड क्रूला आता बोलवू शकत नाही, लिमिटेशन आहे, पण आमच्या 2 यंगेस्ट ऍक्ट्रेस आता इथं उपस्थित आहेत, युविका आणि आराध्या, त्यांनाही मी मंचावर बोलवतो. त्यांचाही एक स्पेशल रोल आहे.
फिल्म काय आहे तर करण सरांच्या सोबत आम्ही उभे आहोत, तर त्यांच्याकडून आतापर्यंत जेवढ्या फिल्म्स पाहिलेल्या आहेत तर त्यांची बरोबरी तर करूच शकत नाही, पण त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घेऊन मराठीमध्ये एक पहिल्यांदा असा आम्ही प्रयत्न करतोय की मराठीत आजवर पाहिली नसेल इतकी रोमॅन्टिक फिल्म आम्ही बनवत आहोत आणि त्यामध्ये हे गोड कपल असणार आहे सुमेध आणि हेमल. मी सुमेध आणि हेमल यांना एक दोन शब्द बोलायचं.
First of all, thank you so much for being here and making this moment for me so so special. एक स्वप्न असतं जेव्हा आपण सुरू करतो आणि ते स्वप्न हळूहळू जसं साकार होत जातं, खूप खूप चांगलं वाटतं. हा तो मोमेंट आहे माझ्यासाठी जिथे मी उषा मॅम, तेजपाल दादा, करण सर या सर्वांसोबत एका स्टेजवर आहे and I am really excited. मूवीबद्दल मला जास्त काही सांगता येणार नाही.
मी एक सांगते की ह्या दोन मुली तुम्हाला त्रास देतात.
चालेल, असा त्रास चालेल आयुष्यात मला. बराच त्रास बघितलाय, हा तर नक्कीच चालेल मला. But yes, thank you, thank you so much. I am very confident that the product that the production is making will be amazing आणि मी माझ्या साईडने फक्त मेहनत करीन, चांगलं करायचा प्रयत्न करीन आणि व्हेरी शुअर की जे केलं जाईल या प्रोजेक्टमध्ये ते लोकांना आवडेल. Thank you.
May I request all of you to shift a little bit towards your right so that we can stand along with the logo so that everyone...
We don't feel like covering the logo. It's so beautiful.
No, no, no. You cannot cover anything. You're so beautiful, we keep on looking at you. Please.
नमस्कार, मी हेमल इंगळे आणि आज उषा काकडे प्रोडक्शन्स चा लोगो तुम्हा सर्वांना पाहायला मिळतोय. सुमेध आणि मी खूप एक्सायटेड आहोत, कारण जसं अभिजित तू म्हणालास की ज्यांना फाउंडेशन स्ट्रॉंग कसं बिल्ड करायचं ते माहिती आहे, अशा फील्डमधून मॅम तुम्ही आमच्या इंडस्ट्रीत येत आहे. सो आम्हाला कॉन्फिडन्स आहे तेजपालला, मला, सुमेधला की आम्ही परफेक्ट माणसाचा हात धरून पुढे पाय ठेवतोय. So thank you so much आम्हाला ही संधी दिल्याबद्दल तिघांच्या वतीने. आणि खूप एक्साइटमेंट आहे कारण sir is here today and the film is a love story. So what I mean, it's a dream come true that I'm getting your blessing to start this journey. As Tejpal said, इतकी रोमॅन्टिक फिल्म कधीच पाहिली नसेल, इतका रोमॅन्स या फिल्ममध्ये आणि गॉड ऑफ रोमॅन्सचे ब्लेसिंग्स आमच्यासोबत आहेत. सो मला कॉन्फिडन्स आहे की ही film super duper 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 hit होणार आहे. Thank you.
And I'm damn sure आप सभी के दिल में जो सवाल शायद अब तक 10 बार आया होगा कि
I am also happy.
<laughs>
Thank you for giving me this opportunity.
Oh.
Thank you. Bye.
Bye.
Hello everyone, my name is Aradhya. I'm very happy that I'm performing in this movie. Thank you.
Tejpal, you are wrong. The film is not only romantic, but I'm definitely sure it's going to be so cute with these two little angels. Thank you so much for being here. And
आणि खरं तर ते माझं निकनेम आहे आणि मॅमच्या खूप जवळचं नाव आहे, तर मला असं वाटतं की मॅमनीच ते नाव सगळ्यांना जाहीर करावं, जेणेकरून ते स्क्रीनवर पण सगळ्यांना दिसेल.
please.
Vicky's first love.
Vicky नावाची फिल्म आहे.
Woo! Vicky, Full of Love. Written and directed by Tejpal Jayant Vaz. Usha Kakade presents Vicky, Full of Love. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. उषा काकडे प्रोडक्शन्स ची पहिली निर्मिती Vicky Full of Love. I am damn sure आणि I am already.
Oh, thank you. I love you. <laughs> ये बहुत ही शुभ अवसर है आज और मैं उषा जी को बहुत ढेर सारे मैं शुभकामनाएं देना चाहूँगा on the launch of Usha Kakade Productions. Huge round of applause. And I think जिसका लोगो रिवील इतना ड्रामेटिक हो तो आप कह सकते हैं कि ये तो सिर्फ ट्रेलर था, बहुत सारी पिक्चरें अभी भी बाकी हैं. And Usha ji has been a dear friend, a big friend of the community, has contributed through her philanthropy and so much, not only to the film industry, but so much around her, and supporting children, health and education. She has really emerged victorious. And बहुत सारा आपको, ढेर सारा आपको प्यार, आपको स्नेह, आपको बहुत सारी इज्जत और मोहब्बत आपको. And Marathi cinema का मैं बहुत बड़ा फैन हूँ and I'm just so happy and privileged कि आज मैं इस मंच पे खड़ा हूँ to launch a powerful production house, Usha Kakade Productions. And I just saw such immense talent on stage, जो आज सेल्फी खींच रहे हैं अपने एक दूसरे का, very lovely. <laughs> To the launch of Vicky. Vicky already बहुत ही लकी टाइटल है, इसका डोनर भी बन चुका है, <laughs> अभी फुल ऑफ लव भी आएगा. विकी कौशल बहुत बड़े स्टार है, तो ये बहुत लकी टाइटल चुना है आपने. बहुत बहुत बधाई हो to Sumedh and Hemal and to Tejpal.
बहुत दिल से मेरी चाह है कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो, वरना सारी जो है वो फॉल्ट और ब्लेम मुझ पे आ जाएगा कि मैं आया हॉरर शॉट पे, उसके बाद मैं अपना लक यहाँ आपको नहीं दे पाया. तो बाकी मैं दिल से चाहता हूँ कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो, ब्लॉकबस्टर हो, और उसमें से प्रॉफिट अगर आप मुझे थोड़ा दे दें तो मैं बहुत खुश हो जाऊंगा. जब आप बहुत सारे पैसे कमाएंगे तब मैं यहाँ पहुँच जाऊंगा, क्योंकि वैसे पैसों की कभी कमी नहीं होनी चाहिए. बहुत सारा आपको प्यार. एंड यहाँ इस मंच पे जब मैं सबसे मिला तो बहुत गम भी था, खुशी भी. खुशी इस बात की कि इतना बड़ा एक अवसर है, और गम इस बात का मुझे एहसास हुआ कि मेरी उम्र हो चुकी है अभी, तो कुछ 30 साल से मैं इस इंडस्ट्री का हिस्सा हूँ, तो बहुत स्नेह और इज्जत के साथ सब मुझे मिले, लेकिन मैं डर गया कि I am 52, last 2 weeks ago I turned 52, लेकिन दिल तो बच्चा है जी अभी भी. और अभी भी मुझे लगता है कि मेरा जो ब्रेन है ना वो जेंजी की तरह घूमता है, उसी तरह जाता है. तो प्लीज जब आप मिले मुझे बस गले लगाइए. That's all I want. That's love and respect for me. And thank you so much. I am so so honoured Usha ji to be here today. वादा कीजिए कि हर बार जब आप ऐसा कोई बड़ा लॉन्च करेंगे आप मुझे जरूर बुलाएंगे, क्योंकि मैं अपने सोबर सिंपल सूट में आ जाऊंगा. Thank you ladies and gentlemen, thank you so much.
Sir, you are a sweetheart and your touch is like a Midas.